ये तो बाप आहे जरंगिया ये तो बाप है उसका जेन जो लंदन में उसका ये बाप है इसको गुनरतन कहते हैं और जिसका कोई नहीं होता उसका गुनरतन होता है यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली प्रेस कॉन्फरन्समध्ये ते मनोज जारांगे पाटील या यांच्याबद्दलही काही शब्द बोलले बरोबर भरपूर साऱ्या मुद्द्यांवर बोलले तर आपण त्यांची प्रेस कॉन्फरन्स पाहू आणि तुम्ही तुमचं महत्वाची गोष्ट करायला निघाल्याच्या नंतर प्रयत्न समाज कंठकी विचाराचे लोक अतिरेकी विचाराचे लोक जरंग्याचे दलाल त्याचबरोबर ज्यांना संविधानच माहित नसतंय व्यवस्थेच्या चष्म्यातून चे जातीय वर्चस्व या अंगाने जगणारे नालायकी विचाराचे लोक अशा प्रकारचे भ्याड हल्ले करतात परंतु असे भ्याड हल्ले करणाऱ्यांनी लक्षात ठेवावं हे दिवस हे काँग्रेस यांचे दिवस नाहीत भारतीय संविधानाचं खरं राज्य असलेले दिवस आहेत माननीय मोदीजींच्या सरकारचे दिवस आहेत देवेंद्रजींच्या सरकारचे दिवस आहेत आणि त्यामुळं अशा आशा, व्यत्ययाला अशा मानवी हक्काच्या मूलभूत हक्काच्या विरुद्ध येणाऱ्यांना जरंगेसच्या दलालांना पोलिसांनी ताबडतोब मुस्क्या आवडलेल्या आहेत मला असं वाटतं हीच संविधानाची शक्ती आहे कारण आम्ही ढोंग माझा स्वभाव नाही जयश्री पाटलांचा स्वभाव नाही स्टंटबाजी जयश्री पाटलांचा माझा स्वभाव नाही त्याच्यावरली दुकानदारी दलाली आंदोलन करायचं आणि रेतीचे उपसे उचलायचे टिपरा आणायचे आंदोलन करायचं जड बॅगा घ्यायच्या हेलिकॉप्टरला न उचलणाऱ्या त्याच्यापैकी जयश्री पाटील अर्गुनाराचा आहे भाई डांक्या के शॉट पे जो बोलते है वो करते हम हम वो गुनारतन है और जिसका कोई नहीं होता उसका गुनारतन होता है और इसीलिए आज आपने देखा है की अंतरवली सराटी के जो चार लोकांना सन्मानानं पाहिलं जाते त्याचबरोबर अनेक गावचे माजी सरपंच त्याचबरोबर रमेशरावजी जोशी त्यांचे कुटुंब ओबीसीचे व्यापारी त्याचबरोबर वेगवेगळ्या वेग वेग म्हणजे याचे धर्माचे कोळी समाजाचे वेगवेगळे नेते ह्या लोकांनी प्रचंड प्रचंड स्वागत केलेलं आहे आणि तुम्ही जे हल्ला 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 बोलता ना त्या गुलगुल्यांना मला सांगायचं आहे की गुणरतन ह ना गुणरतन शिक्षणाने रॉयल बनवणार असं म्हणणाऱ्या संविधानाच्या देशातला नागरिक आहे रॉयल आता तुम्ही जातीत कोणत्या जन्म म्हणून नाहीत काय बरोबर आहे ना राजेश टोपे जाती जन्म नाही कोणी रॉयल असलं तर राजेश टोपे आणि राजेश टोपे आपण एकाच्या मंचावर जाऊन तोंड भर बोलायचं आणि दुसऱ्याच्या मंचावर मात्र मुख घेऊन वापस निघायचं म्हणत नाहीत राजेश आजची भूमिका राजेशची आणि म्हणून तुम्हाला सांगतो शिक्षणानं रॉयल होणं असतय कारण माझा बाप भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लंडनला शिकून आले ते बारिस्टर झाले मी डॉक्टर झालो भारतीय संविधानामध्ये आणि माझी मुलगी सुद्धा आता बॅरिस्टर खानदानी लंडन ला गेली म्हणून माझा जोडा सुद्धा लंडन आहे तुम्हाला बघायचं असेल तर जोडा दाखवा त्याला जरंग्या बाग हा जोडा सुद्धा लंडन आलेला आहे हा रॉयल शूज म्हणतात आणि हे तुझे जे जे काही तानसट होते ना जे काही तुझे दल्लाल होते ना घोडे दलाल तरी चांगले असतात दे जरंग्या ते तुझे दलाल होते ना चिलट्यासारखे ते माझ्या या जोड्यावरले रॉयल जोड्यावरले की नाही धूळ सुद्धा नाहीत आणि ते माझ्या माझ्या जी गाडी आहे ना ती बघून घ्या आता देशातल्या रॉयल फॅमिली मध्ये कोणाकडेच नसलेल्या गाडीत हा रॉयल गुन्ह्यारन सदावर ते क्योंकि जिसका कोई नाही होता है उसका गुणरतन होता है आणि डंके की पे मी जालन्यात आहे डंके की पे मला अंतरवलीचं निमंत्रण आहे डंके की चोटपे सगळेजण माझ्या समजत आहेत आणि डंके की चोटपे मी माझ्या धनगर भावांना एसटीत आरक्षण मिळण्यासाठी आलो आणि ओबीसी मध्ये नो एंट्री माझे मराठा भाऊ मागासच ठरत नाहीत कारण सामाजिक आपंगच ठरत नाहीत म्हणून नो एंट्री हे सुद्धा झरंग्याला सुनवायला आलो आणि म्हणून तुम्हाला सांगतो आजच्या दिवशी आज ज्या प्रकारे ओबीसी बोलायला लागलाय ही संविधानाची जीत आहे आज माझा वंजारी समाज म्हणजे माननीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या म्हणजे विचारातून पुड़ा पुढं आला गोपीनाथरावजी मुंडेसाहेब आमचे दैवत भगवान बाबांच्या विचारातून पुढे पुड़ा आले भगवान बाबांचे विचार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी सहमत आहेत ह्या सगळ्या गोष्टी आहेत तेव्हा ही आमची नैतिक जिम्मेदारी आहे मग आमचं धनगर समाजातले आमदार असतील गोपीचंद किंवा आमचं धनगर समाजातलं उभरते नेतृत्व असतील हक्के किंवा आमचे माजी मंत्री धनंजयजी असतील किंवा आमचे देशाचे ओबीसीचे नेते माननीय श्री छगन भुजबळ साहेब असतील यांच्यावर तोंड सुख घेणे त्यांचा अवमान करणे अपमान करणे घेरणे या घेऱ्याला तोडण्यासाठी हे गुणरत्न सदावरते की किडते अशा जरंगे सारख्या पाणी कम कमच्या उत्तर म्हणून जालण्यात आला आणि जरंग्या तुला सांगून चाललो जयश्री पाटलांच्या भाषेत म्हणायचं तर जरंग्या तुला सांगून चाललो लवकरच ग्रा टोकली अंतर्वानी सराटेत कारण अंतरवणी सराटी कारण अंतरवणी सराटी जरंग्या तुझी नाही बापाची नाही तुझ्या जरंग्या तू तर नाही काय म्हणतात सासूरवाडी आहेस सासूरवाडी वासीस सासूरवाडी आहेस वासी सासूरवाडीतला आश्रित म्हणणार नाही मी कारण सासूरवास तू म्हणजे हे एक, एक, एक परंपरा मात्र जनंगेनं चांगली केली एक परंपरा चांगली केली समानतेची मुली नांदायला पाठवतात हा नांदायला सासरवाडीत आला जरंग्या नांदायला सासरवाडीत आला हे मात्र कौतुक असत अरे जरंग्या जरंग्या आणि म्हणून तुम्हाला सांगतो की आमच्या कष्टकऱ्यांना आमच्या धनगर भावांना माझ्या बंजारा भावांना माझ्या वंजारी भावांना माझ्या ओबीसी भावांना कोळी भावांना माझ्या भिक्षुकी मागणाऱ्या भटकंती करणाऱ्या कुडमुड्या जोशी ब्राह्मणांना सुद्धा सगळ्यांना मला सांगायचं मानस ओळखे मानस ओळखे काही लोक तुमच्यात येत्यावरती आलं आले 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 म्हणलं की मी निघतो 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 इतकी भीती सदावरतींची इतकी भीती सदावर्तींची सांगायचं तात्पर्य की पुढं जशाच तसं उत्तर देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आम्ही तुम्हाला सांगतो भटके विमुक्त असतील किंवा माझे बंजारा असतील माझे धनगर असतील माझे वंजारी असतील त्यांचा जे त्यांनी मला पदवी दिलेली आहे ते म्हणतात की तुम्ही आमच्या म्हणजे आमच्या हक्कांचे संविधानिक भाष्यकार आहोत हो मी नेता नाही आहे हो मी भाष्यकार आहे या समाजाचा या, या वर्गांचा मी भाष्यकार आहे मेरे माझ्या अंगामध्ये जे रक्त आहे ते मा देवी होळकरांच्या विचाराचं रक्त आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं रक्त आहे तुम्हाला सांगतो माझ्या अंगामध्ये संत भगवान बाबांच्या विचारांचं रक्त आहे आणि त्याच्यामुळं डंके की चोट पे बोलत आहे और जो बोलते आहे करते आमने का तेरा गठोडा काहीतले पत्रकार सुद्धा माझ्या माझ्या संपर्कात होते छत्रपती संभाजीनगरचे मेन स्ट्रीम मीडियाचे पत्रकार माझ्या संपर्कात होते मी त्यांना सांगलं होतं की जरंग्याचं घटोड बांधलं जाणार गोदिडीसह जरंग्यात बघा तुम्ही किती क्षणामध्ये मुंबईच्या बाहेर पडणार हुत तुतू हुतू तुतू तुटतो जरंग्याने केलं त्याला माहित होत आता एकत्र करायचंय आणि वासी असलेल्या जरंग्याला तिकडे निघायचं जरंग्यानं ढोंग केलं मराठा भावांची फसवणूक केली त्याचबरोबर जरंग्यानं दोन समाजात ते निर्माण करण्याचं जे काही चालवलेलं सत्र आहे जे काही जरंग्या आमच्या म्हणजे श्रद्धे लोकांवर बोलत आहे मला असं म्हणायचंय शरद पवार उत्तर द्यायचं माननीय मंत्री छगन भुजबळ साहेबांना जरंगे हाणून पाडून बोलला ह्या बाबतीमध्ये तुम्हाला जळ का लागली नाही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी तुम्हाला जळ का लागली तुमच्या मराठ्याच्या एखाद्या पुढाऱ्याला माझ्या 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 अनेक वर्ष अनेक दशक ज्यांनी सोसलं असे जेव्हा माझे हक्क माझे पडळकर जेव्हा बोलतात माझ्या रक्ताचे मासाचे आमच्या हाडाचे राजकारणाचे नाही माझ्या रक्ताचे मासाचे हाडाचे तेव्हा तुमचा फोन कसा उचलला गेला परंतु माझ्या भुजबळांवर आमच्या भुजबळांवर जेव्हा बोललं जाते तेव्हा तुम्हाला झळका लागत नाही असा प्रश्न मी उपस्थित करतो आणि मला हेच म्हणायचंय की ज्या प्रकारे व्यवस्थेच्या चष्म्यातून बघा म्हणजे मला एका कलाकाराची क्यू येते त्या कलाकाराचं नाव काय काय आनंदपुरे काय ते मकरन अरे भाई मकरन हे मकरन तू कलाकार आहेस यार तिथपर्यंत ठीक आहे गावकी गावकी काय रे डेफिनेशन बघितलंस स्क्रिप्ट बघून गावकी गावकीमध्ये हे म्हणलेलं पाटलानं सांगावं आणि बाकी सगळं बारा बोलू ते दाराने ते ऐकावं याला याला अशीच केली होती मकरन तुला माहित केली ती गावामध्ये तंटामुक्ती उच्च न्यायालयाने ते नाकारणी होती स्ट्रक डाऊन केली हो होती हिस्ती गावकी गावकी म्हणू नको संविधानाचं राज्यमान संविधानाच्या राज्यामध्ये सगळ्याला समान आहे त्याच्यामुळे मला मकरांच्या अकलेची क्यू म्हणण्यापेक्षा मकरंदा मला असं वाटतंय की कलाकार आहे ना स्क्रिप्टवर बोलून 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 आमच्यासारखे कमी असतात बिग बॉसमध्ये मी खरं खरं बोलतात आणि बाहेर कला कल कला असो की कला म्हणजे स्क्रीनवर असो की नसो पण आम्ही जे आहे ते रोक ठोक बोलतो डंके की छोटपे बोलतो त्यामुळे ज्यांना कळत ते मजा करून गेलेत ज्यांना कळत नाही ते मजा करून गेलेत त्यामुळं माझं हे म्हणणं आहे की कोणी स्वार होण्याचा प्रयत्न करू नका संविधानाचा राज्य आहे आम्ही कधी पडणार नाहीत आरेला कार उत्तर दिलं जाईल आम्ही तुम्हाला सांगतो जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे जिल्हा जिल्हाधिकारी मोदय गुजारिश करना चाहता आय हंबली रिक्वेस्ट यू वॉट यू हॅव यू हॅव टेकन वाय इंटरिंग इन टू द ऑफिस ऑफ यूपीएससी अँड Entering as a collector office, I just want to remember you. You should not discriminate anyone. I'm not alleging anything, but I'm requesting you. A person from a tribal community is asking for a justice. He's sitting for a four days on hunger strike. Is it not your responsibility to visit him? Is it not a citizen? He's not a citizen. मी तीच गोष्ट हिंदी मराठीतूनच सांगतो मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करतो की एका मागासवर्गीय समाजातला माणूस आज चार दिवसापासून उपवासाला आहे त्याला न भेट देणं हे कलेक्टरांच्या शिस्त आवेदन पद्धतीला उचित नाही आहे म्हणून मी जिल्हाधिकारी महोदय मॅडमला विनंती करत आहे की त्या तातडीने त्यांनी त्यांचे अधिकार एक्झरसाईज करावेत चर्चेची सुरुवात करावी न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा न्याय सरकार देत असते परंतु मध्यस्थी करणं हे एक्झिक्युटिव्ह डोमेन मधलं कर्तव्य आहे त्यामुळे मी थोडासा निराश आहे जिल्हाधिकारी महोदया लवकरात लवकर स्टेप्स घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो त्यासोबतच आज मला आपल्या माध्यमातून एक महत्वाची गोष्ट बोलायची आहे ती अशी आहे की प्रचंड पाऊस झालेला आहे पाऊस होऊन नुसता ओला दुष्काळ नाही आहे तर याला आपण राष्ट्रीय आपत्ती म्हणून मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सर्वपक्षीय लोकांना बोलावून एक शिष्टमंडळ मान्य पंतप्रधान महोदयांकडे न्यावं आणि पंतप्रधान महोदयांकडे नेऊन ही राष्ट्रीय आपत्ती जाहीर करावी त्याचं कारण असं आहे की, की नुसती शेती नापिकी झालेली नाही तर शेतीमधला जो हे निघून गेलेला आहे जो म्हणजे ज्याला म्हणतो आपण शेतीतला जो म्हणजे किंवा सुपि, मा, माती वाहून गेलेली आहे आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये म्हणजे भविष्यात सुद्धा काही महिने काही पिकांवर परिणाम होणार आहे हे सगळं लक्षात घेता जे आहे म्हणजे राष्ट्रीय आपत्ती जाहीर करून मोठा मोबदला जे सरकारला इतर डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये दिलं जात तशा प्रकारचा द्यावा आणि मला असं वाटतं सन्माननीय मंत्री आपत्ती व्यवस्थापन मंत्री मान्य गिरीश महाजन साहेबांनी या बाबतीमध्ये लक्ष घालावं अशी देखील मी त्यांना विनंती करतो त्याचबरोबर मान्य बावनकुळे साहेबांना ज्या प्रकारे आमच्या दोन चर्चेच्या जा फेरी झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो विनंती केलेली आहे की नापिकी केवळ शेतकऱ्यांना जे आहे अनु म्हणजे हे मिळतोय नुकसान भरपाई मिळते परंतु माझा धनगर असेल माझा कोळी असेल माझा माळी असेल माझा यशीतला बौद्ध असेल मातंग भाऊ असेल किंवा आदिवासी भाऊ असतील किंवा जे कोणी म्हणजे आमच्या काय म्हणतो आपण घिसडी भावापासून वडार भावापासून हे सगळे जे कष्टायू लोक आहेत त्यांचे कष्ट सुद्धा म्हणजे रोज रोजंदारी म्हणून जात असतात किंवा म्हणजे ज्याला आपण म्हणतो गडी म्हणून कामाला जातात त्यांच्यात देखील नुकसान झालेलं दे आहे आणि बावनकुळे साहेबांनी मागच्या म्हणजे दोन महिन्या अगोदर जेव्हा आम्ही प्रयत्न करत होतो स्पष्टपणे जे आहेत सरकारच्या सचिवांना सांगितलं होतं की केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव पाठवा माझं विनंती आहे साहेब या परिस्थितीमध्ये शेतमजुराचा विचार व्हावा एक रुपया जर शेतकऱ्याला ना पिकी मिळत असेल तर किमान पंचवीस पैसे माझ्या शेतमजुराला सुद्धा नोंदणी करून मिळावेत अशी सुद्धा मी कळकळीची विनंती करतो आंतरवालीमध्ये बैठका झाल्या असा थेट आरोप छगन भुजबळांनी केला आणि त्या आमदाराला घरी सुद्धा बसवलं असं नाव न घेता त्यांनी राजेश टोपेवरती हल्ला बोलला त्यावर त्यावर सुप्रिया सोडी यांनी पुरावा द्या असं सुद्धा म्हटलं हाकेंनी थेट राजेश टोपे यांचं नाव घेतलं देखो भाई अंदर क्या है बाहर क्या है अरे अंदर क्या है बाहर क्या है ये दुनिया जानती है ये पब्लिक है सब जानती है सुप्रिया ताई तो धनगर के भी चाहिए और वोट तो मराठों के भी चाहिए इसलिए राजनीतिक बातें करती है मेरी सुप्रिया ताई मेरी बहन है ये पब्लिक जानती है अंदर क्या है बाहर क्या है राजेश टोपेच्या बाबतीत सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी कधीतरी उदारांतकरणाने समोर येऊन सांगावं की ते किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनाला सपोर्ट करतात किती टक्क्यापर्यंत किती मदत करतात किती टक्क्यापर्यंत जरंगेच्या आंदोलनात ते पूर्ण इन्वॉल्व आहेत हे सांगण्याचं धारिष्ट राजेश टोपेंनी दाखवावं आणि तुम्हाला सांगतो राजेश टोपेंनी जे आहे त्यांची जी भूमिका आहे हे सुद्धा जाहीर करावी की त्यांनी आज ज्या प्रकारे मुख घेऊन काहीच शब्द काढला नाही पत्रकारांनी विचारले राजे ना राजेश टोपेंना तुम्ही तुम्ही काहीतरी प्रतिक्रिया द्या ते म्हणतात की मी पाठिंबा देतो प्रतिक्रिया देत नाही मग जरंग्याच्या कानात बोलतात तिथं दिसतात तिथे दिसतात तिथे दिसतात सगळीकडे दिसतात त्यांचं फराळ दिसतंय त्यांचं पाणी दिसतंय त्यांचं त्यांचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या मदती दिसतात परंतु आमच्या इथे येऊन बोलण्याची सुद्धा तसदी दिसत नाही त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की राजेश टोपेंनी जाहीर करावं की त्यांना कोळी त्यांना वंजारी त्यांना बंजारा त्यांना धनगर त्यांना जे इतर सर्व कष्टारू समाज आहेत ते त्यांच्याशी न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का राजेश टोपे तुम्ही न बोलण्या इतपतच संबंधित आहेत का आणि केवळ जरंग्या नावाचं जरंग्या नावाचं जरंग्या नावाचं जे जा जा आर्टिकल आहे जे मटेरियल आहे तेवढंच बोलण्यासाठी योग्य आहे का राजेश टोपेंनी हे सुद्धा जाहीर करावं नाहीतर राजेशच्या घरी जाऊन याच उत्तर मागू कारण राजेश कधी काळी का असे ना आमच्याशी चांगल्या प्रकारे संबंधित आहे मी ब्राह्मण जातीचा आहे आम्हाला आरक्षण नाही हे परमेश्वराचा आमच्यावरती उपकार असल्याचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं मुद्दा लक्षात घ्या की सन्मान्य गडकरी साहेब देशासाठी चांगलं काम करत आहेत आणि त्यांनी क्रांतिकारी म्हणजे जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी आणि नॉर्थ ईस्टमध्ये दे सुद्धा देशाला जे जोड म्हणजे जोडी जोडणी करून दिली ही कौतुकास्पद आहे आणि राहिला प्रश्न कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांनी बोलले हे हे पाहणं महत्त्वाचं आहे लक्षात ठेवा की आमच्या कुडमोड्या जोशी ब्राह्मणांनासुद्धा आरक्षण आहे आमच्या माऊरचे जवळपास भोपी समाज जे आहे आमचे म्हणजे आमचे काय आपलं त्याचं नाव आपला पुजारी जो वकील होता आपला नंदू नंदू संतान वगैरे हे सगळे आमचे ब्राह्मण आहेत आणि तुम्हाला सांगतो आमच्या म म्हणजे भारतीय संविधानामध्ये जो जो माणूस वर्गामध्ये येतो आरक्षणाच्या सोशल हँडिकॅपच्या त्यांना त्यांना आरक्षण आहे आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की म्हणजे नक्की गडकरी साहेबांचं काम मोठं आहे परंतु हा हे जे आरक्षणाचं अंग आहे ना हे खूप सूक्ष्म पद्धतीने पाहत पाहत जावं लागतं आणि त्यामुळे सगळ्यांचंच आरक्षणामध्ये म्हणजे जे जे मागास ठरतात सामाजिक आपण ठरतात त्यांचा विचार झालेला समाज मागास अहो हेच तर आता आहे ना मी काय म्हणलं होतं हे शासन निर्णय काहीच देऊन जाऊ शकत नाही कारण कायद्याच्या विरुद्ध जाऊन शासन निर्णय असू शकत नाही ऐका एक त्याच्यामुळं जरंगेने डेडलाईन देतं की नाही अल्टिमेटम देतं की नाही मग ही तिळपापड आज सदावर त्यांच्या गाडीवर येण्याची तीळपापड का झाली तर ही तुम्हाला सांगतो खालून लागलेली आग आहे खालून लागलेली आग आहे जयश्री पाटलांच्या मध्ये म्हणायचं तर ही लागलेली खालून लागलेली आग आहे आणि त्यामुळं माझ्या मराठा भावांची फसवणूक जरंग्या नावाच्या आर्टिकलनी केलेली आहे

माननीय सर्वोच्च न्यायालयाने पंजाब हरियाणाच्या केसमध्ये उपवर्गीकरण सांगितलेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे धनगर भाऊ असतील बंजारा भाऊ असतील वंजारी भाऊ असतील हे अनुसूचित जमातीच्या जर वर्गात गेले तरीसुद्धा कोणत्याही प्रकारे कोणत्याही वर्गावर अन्याय होणार नाही कारण एक लक्षात ठेवा की मराठ्यांसाठी जर तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू करताय आणि हैदराबाद गॅझेट मध्ये माझे वंजारी असतील माझे बंजारा असतील माझे धनगर भाऊ असतील माझे कैकाडी भाऊ असतील तर तुम्हाला तेच गॅझेट माझ्या लोकांना लागू नाही का तेच एक लाडके आहेत मरा ला का मराठा एका समाजाला तुम्हाला लाडकं म्हणता येईल का बाकीच्या रडणं सुद्धा रडणं नाही का सरकार मागत नाही का विरोधी पक्षातल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वैवृद्ध पुढारी असो शरद पवार किंवा उद्धव असो की कोणी असो तुम्ही आमच्या आरक्षणावर बोलणार नाहीत का आणि ते गॅजेटर आम्हाला लागू करा असं काय म्हणत नाही या सगळ्या गोष्टी मूलभूत आहेत आणि त्यामुळं तुम्हाला सांगतो मीच तो माणूस आहे की गॅजेटर मध्ये जर हे सगळे समाज असतील आणि मराठ्यांना दे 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 देतात यांना द्या मीच बोललेला आहे त्यानंतर तुम्हाला सांगतो त्याही पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो की मराठा भाऊ कुणबीच्या नावावर प्रमाणपत्र देता येत नाहीत कारण कुणबी सोबत किरणे कुणबी पाहिजे कुणबी सोबत खेडूले कुणबी पाहिजे कुणबी सोबत भावने कुणबी पाहिजे हे साडेबारा जाती तिथे नमूद पाहिजेत तर ते ओबीसी मध्ये येतात नुसतं कुणबी म्हणजे ब्राह्मण माणूस सुद्धा शेतकरी असेल तर तो कुणबी आहे बौद्ध माणूस सुद्धा शेतकरी असेल तर कुणबी आहे कारण ते डिक्शनरी मिनिंग आहे कुणबी त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे सगळे प्रमाणपत्र चोकडी आहे म्हणून तुम्हाला सांगायला माननीय मंत्री ओबीसीच्या उपसमितीचे अध्यक्ष श्री बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की तलवार महादेव म्हणतो मुळे प्रमाणपत्र मिळत नसतात हे दस्तुरखुज शब्द आहेत त्याच्यामुळं हे एकही प्रमाणपत्र ज्या प्रकारे काही लोकांना तुरळक वाटल्या चालित हे एकही प्रमाणपत्र कायद्यासमोर टिकणार नाहीत हे ढंके की छोटपे सांगतो मराठा भावानं जरंग्याच्या नादी लागू नका आठ टक्के आरक्षणाचं तुम्ही नुकसान करून घेतलं मोदीजींना दिलेलं आर्थिक आरक्षणाचं दोन टक्के मराठा भाऊ फक्त मोक्याच्या जागांवर लागलेत आणि त्यामुळे जरंग्याच्या भुलबुल्याला बळी पडू नका जरंग्यामुळे तुमचं नुकसान करून देऊ नका जरंगेला माहित आहे म्हणून की आता आता बोलले दसऱ्यापर्यंत जर तुम्ही वाटप केले नाही तर राज्यात राज्यामध्ये का त्याच्या का काय बापाच्या घरची शेती आहे का ते काय मालक आहे का ते काय जागीरदार आहे का तो हे काय सासूरवा काय सासूर काय सासूरवाडी वासी सासूरवाडी वासी अरे तू या गावात जाऊन फिरून दाखव जन्मगावत जरंगी जरंगी गावात जाऊन फिरून दाखवू आमच्या गावाच्या झाड राहतात बेश्रमाचे झाड आहे का बेश्रामाचे झाडिओ क्लिप व्हायरल होती त्यांच्या ड्रायव्हर सोशल नाही मला तर ऑडिओ बद्दल माहिती नाही परंतु लक्षात ठेवा म्हणजे लक्ष्मण साहेब असतील गोपीचंद पडळकर साहेब असतील धनंजय मुंडे साहेब असतील माननीय नेते भुजबळ साहेब असतील आपले आमचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील नाईक कुटुंबातले जे ओबीसीचे नेतृत्व आहेत पंकजाताय असतील ही सगळी माणसं आहे ना मोकळ्या मनाची आहेत खुल्या मनाची आहेत खुल्या अंतकरणाची आहेत आता जर त्यांना कुणी फोन लावून म्हणलं की आम्ही तुम्हाला मदत करू का हे जरंग्याचे चावट चावट लेकर जरंगेचे हे जरंगेचे सोडलेलं पिल्यावर हे सोशल मीडियावर हे करायचं रेकॉर्ड करायचं आणि त्या इंग्रजी कंपनीकडून भीक मागल्यासारखे पैसे मागायचे आणि त्याच्यावर आपली उपजीविका चालवायची असे असे हे डोकं सटकलेल्या अवलादि ह्या अवलादी काय करतात ते रेकॉर्ड करतात परंतु याचा अर्थ आमचे जे ही जी सगळी काही मंडळी आहे आमची जी काही आमची ने, नेतृत्व आहेत आमचे श्रद्धास्थान आहेत त्या श्रद्धास्थाना कधीसुद्धा तुम्हाला कारण संस्कार आहेत तसे भगवान बाबाचे संस्कारले हाड आहेत तुम्हाला सांगतो ते म्हणतात शेत विका आणि तिकडे चला कुठं शाळेकडे चला तुम्हाला सांगतो मा आहिल्या देवी होळकर तुम्हाला सांगतो संविधानाचा संदर्भ आहे जोड आहे पाणी भुकेलेला जे अन्न ते पाणी हे संस्कार आहेत Toma la santo. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो हे अशा प्रकारचे रेकॉर्डिंग वगैरे वगैरे आहे ना हे लोकांसाठी एकतर एंटरटेनमेंट आहे परंतु आमच्या नेतृत्वावर काही परिणाम होणार नाही आमच्या धनगर भावावर आमच्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारची मतभिन्नता होणार नाही आणि कोणत्याही कन्फ्युजन नाही ज्या कोणी रेकॉर्डिंग केलंय त्यानं भीक मागून आपलं पोट भरण्यासाठी केलं असं आमचं मत देण्यासाठी काही मंत्री यंत्रणावर दबाव त्यामुळे नाही बघा त्या जी तर काही सोर्सच नाही जी आरचा तर काही अर्थच नाही ते जी आर तुम्हाला सांगतो रूल कॉन्टम्प्लेट झाले दोन हजार बाराचे त्या विरुद्ध जाऊन तो जी आर आहे त्याच्यामुळे याचं व्हॅल्यू काय तर जी जीआरचं व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे मी आज शासनानं मधून सप्टेंबरला काढलेल्या जी व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे दोन सप्टेंबरला काढलेल्या जी व्हॅल्यू इज इक्वल टू झिरो आहे कारण तो जी आर भारतीय संविधानाच्या आर्टिकल तीनशे नऊ खाली दोन हजार बारा रूल कॉन्टम्प्लेट झाले जात प्रमाणपत्राचे त्याच्या विरुद्ध जाऊन काढलेला जी आर आहे त्यामुळं कोणत्याही मंत्र्यांनी कोणत्याही आमदारांनी कोणत्याही महसूल अधिकाऱ्यावर दबाव टाकू नये आणि टाकू नये असे शब्दात माननीय महसूल मंत्री तथा ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय श्री बावनकुळे साहेबांनी माझ्या समक्ष विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना आमच्या ओबीसीच्या शिष्टमंडळ समोर स्पीकर फोनवरून सांगितलं की कोणी जबरदस्त सुरुवात असताना काही नवं वक्तव्य समोर आलेलं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत तीन तीन कोटी रुपये खर्च करावे लागतात शंभर बोकड वाटावे लागतात असं वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलेलं आहे आणि त्याचं खूप उदाहरण होतं काय संजयच्या संजय छोटा माणूस आहे त्याच्यावर जास्त बोलणं संयुक्तिक नाही संजय छोटा माणूस आहे संजय कुठला आमदार आहे तो कुठला तरी असेल मला माहिती पण छोटा माणूस तेव्हा लॉ असा होता की तेव्हा पंजाब हरियाणाची जजमेंट आलेली नव्हती पंजाब हरियाणाच्या जजमेंटच्या वेळेस येण्याच्या अगोदर राज्य शासनाची ही भूमिका होती की त्यांनी कधी हैदराबाद गॅझेटरचा वापर केला नव्हता एकदा तुम्ही विंडो ओपन केले की तुम्हाला डोर ओपन करावं लागते तुम्ही जर एका समाजाला मराठा म्हणून विंडो ओपन केली तर तुम्हाला डारून माझ्या वंजारी भावांना माझ्या बंजारा भावांना माझ्या धनगर भावांना एस टी करावं लागेल माझ्या कैकाडी भावांना सुद्धा काही ठिकाणी एस टी करावं लागेल मनोजे पडलांनी छलो मुंबई नंतर दिल्लीचा नाराजी तुम्हाला सांगतो माझी मुलगी झेन जी लंडनला गेली ना शाईन आंदोलन माहित आहे ना ते आंदोलन उठवण्यासाठी तिचं नुसतं पत्र लिहिलं गेलं होतं तेव्हा ती वर्ग दहाव्या वर्गात होती तिने पत्र लिहिलं होतं मान्य मुख्य न्यायमूर्ती बोबडे साहेबांनी दखल घेतली होती आणि तिथून ते होते की नाही ते सगळे चले चलेजाव झाले होते समझ लेना माजी मुलगी जगत आंदोलन बनता तिथु चले जाओ के लिए मुलगी ये तो बाप है जरंगा ये तो बाप है उसका लंदन में उसका ये बाप है इसको गुनरतन कहते हैं और जिसका कोई नहीं होता उसका गुनरतन होता है डंके की को बोलता है चल